मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो परमेश्वरांनी आपला इथे पांढरा आणि काही का महिन्या पाऊस पडला परंतु पाऊस पडला म्हणून मी समाधानी नाही आणि थोडंफार काही पाळी वाजते असेल पाऊस चांगला पडलेला असेल परंतु ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही वर्ग काही प्रेशर होऊन अगेरी तालुक्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये बरोबर काही गडबड होणार नाही त्यांनाही मिळेल त्यांच्या हक्काच पण त्या सोयीस आम्हालाही मिळेल आमच्या इंदापूरच्या हक्काचं आमच्या खडक असल्याचे त्या पद्धतीने तुम्हाला आठवत असेल खडकवासत्याचं तर पाणी त्या सडसटला काढलेलं होतं आता परंतु मापामुळे आठवत आहे पण तुमचं आता पाणी इकडेच पाणी मिळेल सणसटकटला कधी बांधले म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढले आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी बॅरेजेस करतो आम्ही केटीवेलच्या रुपात त्या बॅरेजेसमध्ये करतोय ते महाराष्ट्रात केलेलं आहे जे आता बीडचा पालकमंत्री तिथेही केलेलं आहे मांज्र्यालाही लातूर मध्ये केलेलं आहे गोगाव जिल्हा पासून बाबरी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेले तापी नदीवर केलेलं आहे त्या नद्या मोठ्या आहेत तिथं बॅरेज करायचं म्हटलं तर दोन दोन टी पाणी आणत अडीच अडीच टी एमसी खडक आज पाणी आणतं आपली नदी आहे आपल्या इथं एवढं पाणी आणणार नाही पण केटीवे पेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे त्याही बद्दल आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ कारण अजित पवारांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देतात त्यावेळेस आम्ही तुमचं लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो नियम करतो त्यावेळेस याही गोष्टीचं वाद डोळ्यासमोर ठेवून की so पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीच केलं किंवा लक्ष दिलं नाही म्हणून आमची राख रांगोळी झाली असा आमच्यावर येऊ नये याकरता मी माझ्याच्या बारेच पुरापोऱ्याच्या शाख् घेऊन वापर झाला मी एखादा खासदार करतो तर सांगितलं याचा काटा काढतो तर मी एका सांगितलं याला पाळतो तर पाळतो पाठवली नाही त्याच्यामुळे मी तुमच्या तुम्ही काळजी